मेहकर उपविभागीय अधिकारी कार्यालयाबाहेर संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष शेतकरी नेते पांडुरंग पाटील यांच्या नेतृत्वात व जिल्हाभरातील हजारो शेतकरी ओला दुष्काळ विना अटी शर्ती सातबारा कोरा, हेक्टरी किमान 50,000 रुपये मदत, प्रलंबित पीक विमे योजनांचे रखडलेले अनुदान व शेतकऱ्यांना सोलार प्लेटसाठी विलंब करणाऱ्या कंपन्यांविरोधात आक्रमक होत भव्य शेतकरी संघर्ष आंदोलन पार पडले. यावेळी शेतकऱ्यांसहित संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांचे रौद्ररूप पाहायला मिळाले. प्रशासन व सरकारच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेड पदाधिकारी व शेतकऱ्यांच्या वतीने महामार्ग अडवून रास्ता रोको करण्याचा प्रयत्न करण्यात आला. शेतकरी आज मरणाच्या दारात असताना सरकारने किमान 50,000 रुपये हेक्टरी मदत करण्याचे सोडून केवळ 8,500 रुपये व 2 हेक्टरची मर्यादा लावणे म्हणजे शेतकऱ्यांची सरकारकडून थट्टा करण्यात आली आहे, अशी प्रतिक्रिया पाटील यांनी व्यक्त केल्या. तसेच आजपर्यंत रखडलेले विमे व येलो मॅझॉकमुळे रिजेक्ट केलेले शेतकरी याविषयी यापूर्वी पालकमंत्र्यांसहित जिल्हा प्रशासनामार्फत मुख्यमंत्री कार्यालयाला पाठवलेल्या विमा पावत्यांबद्दल जाब विचारण्यात आला. यावेळी तालुकाभरातील हजारो शेतकरी जमल्यामुळे काही काळ वाहतूक बंद झाली होती. सरकारला जाग आणण्यासाठी ढोलकी व ताशासुद्धा वाजवण्यात आला. महिला शेतकऱ्यांनीही सहभागी होत यावेळी डोळ्यातून अश्रू वाहत आपल्या भावना व्यक्त केल्या. दरम्यान मुख्यमंत्र्यांना देण्यात येणारं निवेदन उपविभागीय अधिकारी रवींद्रजी जोगी साहेबांनी रस्त्यावर येऊन स्वीकारलं. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष कैलास पाचपूर, जिल्हा पदाधिकारी सुनील वाघमारे, तालुकाध्यक्ष धनंजय बरकुल, तालुका सचिव कैलास पवार, उपाध्यक्ष रमेश बचाटे, उपाध्यक्ष गजानन पवार, उपाध्यक्ष रमेश पाल, गजानन पवार, पंजाब पवार, प्रवीण काळदाते, रवी वाघ, रमेश चनखोरे, संदीप नागरिक, दिलीप जाधव, अविनाश काळे, दत्तात्रेय गिरे, गजानन वाघ, लक्ष्मण धोटे, रमेश पाडोळे, शेख साबीर, दत्ता जागृत, प्रल्हाद तोंडे, प्रभाकर शेळके, रामराव वानखडे, संदीप गरड, रवी गिरी, रवी वाघ, विजय अवचार, पंढरी सरकटे आदींसहित तालुक्यातील हजारो शेतकरी उपस्थित होते. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी सरकार विरोधात प्रचंड रोष व्यक्त करत घोषणाबाजी केली. यावेळी वयोवृद्ध व महिला शेतकऱ्यांची उल्लेखनीय उपस्थिती पाहायला मिळाली.